गुलाबो गँग, पायल तिवारी बिटिया फाउंडेशन, महिला जागर समिती, स्त्री शक्ती प्रियदर्शनी वुमेन्स फोरमच्या सर्व पदाधिकारी यांनी पुणे शहर पोलीस आयुक्त माननीय अमितेश कुमार यांना एक शिष्टमंडळ घेऊन महिला सुरक्षेवर भेट घेऊन चर्चा केली. आम्ही आमच्या निवेदनाची प्रत आपणास पाठवली आहे. त्यात सर्व सुरक्षेचे मुद्दे कव्हर केले आहेत. तसेच आम्ही पुण्यातील काही उद्योजक, जसे बालन ग्रुपचे पुणे दादा असतील, काही उद्योजक, काही बिल्डर यांना विनंती करणार आहोत, त्यांनी 10 गुलाबी रिक्षा किंवा 10 गुलाबी कॅब द्याव्यात, जेणेकरून त्यावर महिला ड्रायव्हर असतील फक्त आणि त्या फक्त महिलांसाठीच चालतील, अशी मागणी व सूचना केलेली आहे. तशीच आम्ही मागणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण करीत आहोत. तसेच त्यांना मेलही केलेले आहेत. यावेळी गुलाबो गँग बीडीएफ फाउंडेशनच्या संगीता तिवारी, महिला जागर समितीच्या अलका जोशी, श्रद्धा, शोभा पडणीकर, सोनिया ओवाळ, सुनीता नेमूर, मनीषा गायकवाड, सीमा महाडिक या पदाधिकारी उपस्थित होत्या. माननीय आयुक्त साहेब यांनी फक्त महिलांची NGO आणि सोशल वर्करच्या दर 2 महिन्यात एक मीटिंग घेण्याचा विचार करू, असे आश्वासन दिले. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अगवा शिकलकर.